नमस्कार आपण पाहताय जनमत न्यूज चॅनेल आडी तालुका निप्पाणी येथे एक वेगळ्याच प्रकारचे डोहाळ जेवण पार पडले आत्तापर्यंत आपण गाईचे डोहाळ जेवण ऐकले होते केळीचे डोहाळ जेवण ऐकले होते पण मेंढीच्या डोहाळ जेवणाची झालेली ही जी घटना सर्वत्र सध्या अभिनंदनीय आणि चर्चेस पात्र ठरत आहे आडी तालुका निप्पाणी येथील समस्त धनगर बांधवांच्याकडून धनगरी ढोल व कैताळाच्या निनादात दुर्डी घागरीच्या सह सुहासिनींच्या उपस्थितीत मेंढीचे डोहाल जेवण नुकतेच पार पडले प्राणी मात्रावर दया करा जगा आणि जगू द्या कदाचित असाच संदेश या डोहाळ जेवणातून समस्त धनगर बांधवांना द्यावायचा असेल शुक्रवारी सकाळी हे डोहाळ जेवण पार पडले सकाळी गावातून श्री हलसिद्धनाथ श्री बिरदेव व श्री मंगराया देवताच्या मूर्ती पालखीमध्ये ठेवून ढोल कैताळाच्या निनादात त्या ज्या ठिकाणी बकरी बसायला आहेत तिथे नेण्यात आले यावेळी पाच मेंढ्यांचे पूजन करण्यात आले मेंढीला स्त्रीधन व वस्त्र परिधान करण्यात आली शिवलीला सिद्धय्या हिरेमठ यांच्या धार्मिक पौराहित्याखाली डोहाळ जेवणाचा विधी पार पडला अवघडी आप्पाजी बनणे व स विटाबाई अवघड बनणे मुरारी पडवाळे मुकिंदा रामा बनणे हालू बनणे अप्पासो बनणे मल्लेशा बनणे राघू गावडे निंगाप्पा गावडे यांच्यासह सुहासिनी व समस्त धनगर बांधव यावेळी उपस्थित होते आतापर्यंत वेगवेगळ्या डोहाळ जेवणाची चर्चा सर्वांना प्रेत होती पण मेंढीचे डोहाळ जेवण करून मेंढीबाईचे महत्त्व वाढवण्याचे काम समस्त धनगर बांधवांनी केल्यामुळे त्यांची सर्वत्र चर्चा आता ऐकावयास मिळत आहे जनमत न्यूजसाठी आडीहून विठ्ठल कोळेकर सह नितीन धनवडे लाट देवा पाहत तुमची वाट्याच्या या गजरात देव निघाले या चरणी तुझ्या आहे देवा, देवा तो जीवन आमचे हे तुम्ही रोप तुमचा देवा तुम्ही सदा बाप्पा मो